तर मित्रांनो, आता आपल्यासोबत छोटासा प्रसंग झाला. तर आता मित्रांनो चाललो आहे
भंडाराला.
भंडारा, सोप्या भाषेत भंडारा.
भारी. आता आपण कुठे हॉटेल, खूप भूक लागली आहे, काय ते खाऊया.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. काय बोलते बरोबर ना?
बरोबर.
तर आज आपण रात्री जाणार आहे फिरायला देवदर्शनला. आता आपण व्लॉगिंगला परत चालू करणार आहे. लोक बोलतात काय बोलतात काय बोलतात, आपण व्लॉगिंग नाही सोडायची. काय बोलते बरोबर ना?
बरोबर.
तर आज आपण रात्री जाणार आहे फिरायला देवदर्शनला. तर बघू आता रात्रीचा प्लॅन कसा काय ठरतो. 10:30ला सगळे भेटणार आहेत. आता आपण आलो आहे तेच इथे माल द्यायला त्यांचा. बोल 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 बोल.
काय बोलू? काय बोलू?
असा लाजतोय मित्रांनो.
मटेरियल पण आलाय.
आता तुम्हाला भेटतोय नंतर. आपण चाललोय स्टेशनला, आपलं सामान बाकी होतं थोडं राहिलं. मगाशी स्टार्टिंग केली ब्लॉगची, आता वाजले 6 वाजले असतील ना रे?
हो, 6 नाही रे, 4:30.
6 वाजले. हा 4:30 वाजलेत. आपलं आता काय काय आणायचंय, काय काय आणायचंय बास बोल.
आता आपल्याला काय आणायचंय? आता आपल्याला फक्त हा रेडबुल आणायची आहे, बर्फ घ्यायचा आहे, खूप काय काय गोष्टी घ्यायच्या आहेत.
रेड बोल. हा आता आपण जाऊ डायरेक्ट स्टेशनला. स्टेशनला गेल्यावर भेटतो, हार बीर आणतो. चला डायरेक्ट आता आपण स्टेशनला भेटू.
बाय.
आणि हा गॉगलला इग्नोर करा, आपल्या येत आहे तो पण ढापलेला नाही, ढापलेला जे रोशन ताई ढवायला दिलेला तो माझ्याकडेच राहिला, आता माझ्याकडेच राहणार.
होय.
Thank you. जाऊन गाडीला बांधायला हार घेतलाय, एवढा मोठा एवढा मोठा हार. कुठे पण जायचं असेल फिरायला तर देवाला मान द्यावा लागतो, म्हणून हार वगैरे घालतो आम्ही, कारण देवाला मान देणं हे गरजेचं आहे. आपली ट्रिप सक्सेसफुल व्हावी म्हणून नारळ हार. एक हार बनवतात, आपला हार बांधतोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
घे उभा फुटला घे.
आपला आता सगळं झालं, नारळ वगैरे फोडलाय, आता आपण गाडीत बसू. तुला काय बोलायचं आहे?
काय नाही, नीट जावा, जास्त काय नाही, नीट जावा, सहज करा, नीट यावा.
नीट यावा पण बोल. चला काय बोलायचं आहे?
नीट प्रवास करा, नीट प्रवास करा आणि तिकडेच राहा कायमचे. एवढं का घरी
चला बाय बाय.
तुम्हाला चांगलं वाटेल म्हणून तुम्ही तिकडे जरा. तर आमचा ब्लॉग आलाच पाहिजे लवकर लवकर. हा बोलतो दाखवणारच नाही.
चला मित्रांनो, आता आपण कुठे चाय वगैरे पिऊ तिकडे भेटू.
काकी बाय बाय करा ब्लॉग मध्ये.
बाय.
Bye bye.
हो हो.
ए कर ना आता. हो हो
चला गाईज निघूया.
आता मित्रांनो आपण थांबलोय डिझेल भरायला. हसू नका, ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत मस्ती करायची आपल्याला. आता आपण डिझेल टाकतोय. कितीचा टाकतोय रे ड्रायव्हर?
2000.
ए कुठे कुठे जाणार सांग रे, मी विसरतोय.
आता झालो आपण कानिफनाथ, मढी, मच्छिंद्रनाथ, शनी शिंगणापूर, शिर्डी.
हा हा, अजून 5 स्पॉट आहेत, मध्ये 4 2 3 होतील.
होईल होती ना, आरामात होती.
कारण हाच बोललाय सेफ यायचं सेफ जायचं.
हा बस काय बाबा, आरामात जायचं आरामात यायचं. सेम कर.
डायरेक्ट पुढच्या पुढच्या आठवड्यात भेटू.
पुढच्या आठवड्यात.
2026
काकांनी मस्त पेट्रोल टाकले एकदम भारी मध्ये.
ओरिजिनल लागतो.
काका जरा इकडे बघा व्लॉग मध्ये हाय करा का.
ऑनलाईन
काय नाही, मजा घ्यायची आयुष्याची, काय कधी मरण बिरण काय सांगता येत नाही.
काकाला द्यायला लागेल. तर माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही व्हिडिओ बघा आमचा शेवटपर्यंत बघा, पुढे बघा आम्ही किती काय काय करणार आहोत आणि असंच आमच्यासोबत जोडून राहा, फक्त सपोर्ट करा आपल्याला बस.
व्लॉग काय ना, आता आपण 2026 गाजू पूर्ण, कोण असू नको असू.
गाजू.
तर मित्रांनो
थांब नाही
आपला टायर फुटलाय, ते खड्डा आला. आता नशीब खड्डा आला, आम्हाला काय दिसलं नाही. टायर साफ करून सूप करून झाला.
तर मित्रांनो संघर्ष खूप मोठा आहे,
हे बघा, तुम्हाला कुठे फिरायचं असेल ना आयुष्यात अडथळे येणार, नजरा लागतातच.
म्हणून बोलतात नजर is real.
Real घेतो.
काय ना, आता आम्ही टायर लावल्यावर तुम्हाला भेटू.
अरे बरं यांनी तुमच्या 15 मिनिटं अशी गेले अशी झाली असते.
चला Bye bye.
म्हणजे हे अशी किती?
तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय संभाजीनगरला.
येस.
हो गाईस,
आणि इथे थंडीने कुडकुडी झालेली आहे पूर्णपणे.
आता थोड्या
माझी कोलंबी झाली.
खूप खूप अडथळे आले, पण आम्ही फायनली पोहोचलो संभाजीनगर.
अडचणला आम्ही मार्च करून त्याच्यावर निर्णय काढून आज आता आम्ही पोहोचत आलो थोड्याच वेळात.
आता अर्धा एक तासात पोहोचू, मग आम्ही रूम वगैरे घेऊ, फ्रेश होऊ, डायरेक्ट देवदर्शनाला सुरुवात करू.
काय निर्णय काढला तुम्ही जाणार ना?
चला, अजून 28-30 किलोमीटर लांब जायचं. सगळे
रस्ता पण आपला बरोबर नाही,
सगळे थंडी थंडी एवढी आहे ना सांगता येत नाही. चला बाय बाय, जाम थंडी आहे.
अरे
तुम्हाला आता पुढे कुठे थांबल्यावर भेटू.
हॅलो,
चला आता आपण पोहोचलोय, फक्त 5 किलोमीटर बाकी आहे. कसं वाटतं मित्रांनो?
खूप चांगला.
मस्त आहे एकदम. फायनली इथपर्यंत आलोय. बघू अजून थोडा थोडा वेळ वाट बघायची आपल्याला. चला
Yes yes, because you know that is the situation is very
Kanifnath. चला आता थोडंच बाकी आहे, आता 5 किलोमीटर गेल्यावर आम्ही भेटतो तुम्हाला. चला फायनली पोहोचलोय.
भाई
थंडी जाम आहे, जाम मजबूत थंडी आहे. 6-7 तास, किती 8 तास गेले ना,
भरपूर
8 तास गेले. जाम थंडी, जाम बेकार.
निघालो 12ला.
मला वाटतं हे पनीरच आहे.
पनीर काय ना. आता आम्ही जरा पाणी बिणी शोधतो, हॉटेल शोधतो जरा. बस झालं थंडी वाज. पट्टा शोधायचा रे, पट्ट्याचं दुकान शोधून. चला थोड्याने भेट.
हम शोधू.
तर मित्रांनो आता आम्ही आमची तयारी झालेली आहे. आम्ही रूम घेतलेली स्वस्तात मस्त बजेटनुसार. काय ना सगळ्यांनी तयार झाले, यांची पण तयारी झाली,
माझी जरा जास्त तयारी झाली.
नवरदेव झालेला आहे.
भावी नवरदेव.
माझी पण तयारी झाली.
ये कोणता स्टाईल आहे?
चला आता हे आमचा ड्रायव्हर गेलाय कपडे धुवायला, कपडे बोलतो आंघोळ करायला गेलाय.
धुवायला नाही, स्वतःला धुवायला आला. स्वतःला धुवायला गेला.
आता आम्ही डायरेक्ट पाया पडायला जाताना भेटू तुम्हाला. चला आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
इकडे ना ह्याचे हातपाय हे पडले.
तर मित्रांनो आता आपण आलोय मंदिराच्या पायथ्याशी. आता पाय हा बोल काय,
अभि हे काढून फोटो काढा, तुम्हाला फोटो पाहिजे आपल्याला.
हा ते वरती गेल्यावर काढू आपण.
ते जायचं असतं आपल्याला.
आता सगळे तयार झाले बघू शकता.
सगळे जास्त कोण तयार झाले?
काय नाही,
जलपरा.
पहिलं देवस्थान आहे आपले. पाय तर पडून द्या मला. आणि हे अजिबात आवडत नाही.
हे आपल्याला घ्यायचं का हे टी शर्ट?
इथं कुठल्या देवस्थानाला जबरदस्ती करतात, घ्या घ्या घ्या.
हे कुठं जायचंय?
कुठून एंट्री? I think इथून एंट्री.
तुम्हाला माहिती आहे ना?
हा इथे.
तुम्ही पहिल्यांदा आलेत का?
किती वेळा येऊन गेलं.
कुठून आले तुम्ही?
फवारे होत आहे.
कधी आलो? कधी आले तुम्ही ट्रेनने का?
2025चं लास्टचं फिरणं, लास्ट ट्रिप 2025 मधली. तर काय वाटतं 2026 मध्ये आपण कुठे कुठे फिरू?
मला वाटतं 2026 ला आपण Thailand,
अजून एक बाकी आहे, अलिबाग पेंडिंग आहे.
अरे थांब थांब.
Dubai, Thailand, America, USA सगळ्या ठिकाणी आपण फिरू.
अजून अजून बोल.
अजून काय नाही, एक्स्ट्रा बघू पुढे काय.
बाईची इंग्लिश खतरनाक आहे. आरती भेटते, नशीब चांगलं आहे.
ध्यान मंदिरमध्ये चाललंय मित्रांनो. खूप काळोखी म्हणून माणसं ठेवले, पाहायला पण दिसत नाही. चला थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला. Bye bye. वा, किती सुंदर आहे मित्रांनो, शपथ वर्थ it आहे एकदम. ध्यान मंदिर आहे, प्राचीन काळातलं ध्यान मंदिर आहे मित्रांनो, प्राचीन काळातलं. आता मी पाया पडतो, नंतर भेटू तुम्हाला. चला
इथून आपल्या संभाजीनगर मधून इथून आलो मी.
तर मित्रांनो एकदम खूप भारी वाटलं मंदिर, एकदम प्रसन्न आहे, मस्त, एकदम मस्त आहे मंदिर. मन प्रसन्न होतं आल्यावर. भारी मंदिर आहे, तुम्ही पण नक्की भेट द्या. चला आपण आता खाली गेल्यावर भेटू. मित्रांनो एकदम मस्त वाटलं मंदिरात, प्रसाद पण घेतलाय. कुठे गेले? माइंड फ्रेश होतं. त्यांचा आपल्याला इतिहास तेवढा काय माहिती नाही, पण नवनाथांचं ते एक मंदिर आहे आणि दत्तांचेच अवतार आहे ते. दत्तांचा अवतार म्हणजे स्वामी समर्थांचा अवतार. चला तुम्हाला नंतर भेटतो आता.
तेव्हा येते का चला.
पुढे
आम्ही आलो एकदाच, एक ठिकाणी एकदाच फिरायचं.
लांब एवढ्या तर एकाच ठिकाणी जाणार ना.
कसं वाटलं मंदिर?
खूप खूप मस्त वाटलं, दर्शन एकदम छान झालं, आरती भेटली आम्हाला.
नशीबवान आरती कसं वाटलं? थांब थांब, तू माईक लावून बोल. बोल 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 बोल.
अरे एकच नंबर,
कसं वाटलं दर्शन, कसं वाटलं?
एक नंबर.
त्याच्याकडे दे. ए, बाईकडे
बाईक घ्या.
कसं वाटलं
माझं म्हणणं एकच आहे, सगळ्यांनी नक्की भेट द्या, खूप छान आहे व सगळ्यांनी काय बी करून या इथं आणि बघा, इथलं वातावरण खूप चांगलं आहे. बाकी ठीक आहे, सगळ्यांनी व्हिजिट करा बस.
आता आपण कुठं चाललोय? ए आता कुठे चाललोय आपण?
आपण चालला तर शनी शिंगणापूर.
कुठं आलोय रे?
आपण मच्छिंद्रनाथ.
आता आपण मच्छिंद्रनाथ देवस्थानला आलोय. माईक बीक ठेवलंय, ऐकायला येईल, मोठ्यानेच बोलतो.
ओके.
चला आता मला तिकडचं दर्शन दाखवतो. Bye bye. दुसरं देवस्थान असतं
मच्छिंद्रनाथ.
अलग
पण आजच्या दिवसातलं दुसरं देवस्थान कंप्लीट केलं. आता इथून कुठं?
आता इथून
लेजेंडरी व्ह्यू दाखव.
दाखव ना. आधी फाट.
का
झूम करून दाखवा. बघा, आम्ही त्या रस्त्याने आलो आम्ही.
तो मंदिर कानिफनाथांचं मंदिर.
कुठला?
तो काय ऑरेंज आहे.
हा, दाखवलं. ते मंदिर मशिदीसारखं आहे. ते मशिदीसारखं चार.
मसाले सारखं ना.
हो, श्री मच्छिंद्रनाथ गडावरती आलेलो आम्ही.
श्री मच्छिंद्रनाथ गडावर आलेलो.
हो.
पहिलं कानिफनाथ, दुसरं मच्छिंद्रनाथ, तर तिसरं थेट शनी शिंगणापूर आणि शिर्डी.
हो, पहिलं कानिफनाथ. हो. शनी शिंगणापूर. हा, मध्ये स्टॉप राहिला आपला नाश्त्यासाठी, जेवण पाण्यासाठी.
आता नाश्ता करू.
बाकी थेट आता शनी शिंगणापूरला जाऊ.
काय कसं वाटलं तुला?
मला खूप चांगलं वाटलं. सगळ्यांनी नक्की भेट द्या.
ही प्रसाद. थांबा आता मित्रांनो, प्रसाद घेतो. बोल बोल, तू बोल, तू बोल.
माझं म्हणणं एकच आहे, या इकडे सगळ्यांनी लवकरात लवकर. सगळ्यांनी मित्रांसोबत या, बाकी काही नाही. आणि इथनं प्रसाद घ्या, प्रसाद खूप चांगला आहे, घ्या. ठीक आहे, तुझं काय म्हणणं आहे?
दे माहिती दे मला. बोल.
काय बोलू, खूप मस्त आहे मंदिर पण.
तुझ्यासारखं गोड आहे.
हो मग काय भारी.
आता नेक्स्ट स्टॉप आपला खायचा.
आता आपण जाऊ कुठे हॉटेल, खूप भूक लागली आहे, काय ते खाऊया आणि मग आपण फिरूया.
तर लाडू खाऊया.
दोन वाजले, दोन.
मला पण दोन दे.
का पितो?
प्रसाद घ्यायला आला की इकडे आला की आता इकडे प्रसाद घ्या. अगं, हाय करा काका, हाय करा.
मला पण दोन ना.
चला, आता आम्ही प्रसाद घेतो. भेटतो मला थोडा वेळ. सबस्क्राईब करून ठेवा, ब्लॉग येईल. चला, आता आम्ही प्रसाद घेतो. ठीक घेतला.
किती दोन?
मित्रांनो, आपला तिसरा स्पॉट आलेला आहे, शनी शिंगणापूर. शनी शिंगणापूर आता आपण बघू, फिरू.
शहाजी.
लास्ट स्पॉट नाही आपला अजून, याच्यानंतर शिर्डी ना, शिर्डी उद्या ना. आता आम्ही हा आता स्टे करायचं इथे.
उद्या.
हे पैसा कमवायची यांची सगळी काम आहेत, बाकी काय नाही.
आपलं डायरेक्ट आहे.
ते हे घ्या तुम्ही, ते घ्या. आम्हाला तर गाडी पण पार्किंग करू दिली नाही.
हा ना, बोलतात पार्किंग नाही.
हा हा
आता कॅमेरा बंद आहे वाटतं तुम्हाला.
हा ओके, चालेल चालेल, हो हो चालेल.
आता चालू आहे, तिथपर्यंत चालू आहे, तिथपर्यंत दाखव. चल.
तर आता इथे शाळेची सहल आलेली आहे, तुम्ही बघू शकता.
ते एकनाथ शिंदे.
हा, ते आमचं बीप पण झालेलं आहे, व्हेरिफिकेशन पण झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता सगळं. हा आमचा वने, आमचा तिसऱ्या स्पॉट वरती आम्ही आलेलो आहोत.
आलो तर 5 वाजता आलो, तर आम्ही आलेलो आता दुसऱ्यांदा आलो परत.
आता आम्ही ते राहणार बिणार, झोपणार बिपणार, मस्त मजा करणार. आता निसर्ग खूपच रम्य झाला आहे, <laughs> आपण बघू शकता. हो मग नक्कीच आता मजा येणार.
सब रेकॉर्ड हो रहा है भाई.
चला आता आपण भेटूया नंतर, बाय.
मित्रांनो, आम्ही यांच्यासोबत आले, आम्ही आमची गाडी घेऊन.
हे ना
पाया वगैरे पडून झालेलं आहे सगळं, प्रसाद पण घेतलाय.
प्रसाद पण घेतलेला आहे.
पण घेतला 20-20 रुपयाला.
हा, 40 रुपयाचा ये.
आता आपण थेट जाणार आहे शिर्डीला. आज स्टे करणार रात्री, कारण
हा हो, एकदम आरामात आरामात. 3 देवस्थानं झालेली आहेत आपली.
ड्रायव्हर
3 देवस्थान कंप्लीट करून आपण चौथ्या देवस्थानाकडे प्रस्तावित करतोय आपण.
हे तुला काहीतरी बोलत होतो ना.
यंत्र इंद्र काय मला थोडं विचार करून
विचार करावा लागेल त्याला थोडा बोलण्यासाठी.
आता नंतर भेटतो.
तर
आता शिर्डीला आम्ही स्टे करू, तिकडे भेटू. ब्लॉग असं शेअर करायला लागला. Bye bye.
Okay, चला भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
चला, काय वाटतं काय आता पैशासाठी काय ना काही करावं लागतं.
काय करायला लागतं.
मित्रांनो, आता आपण आलो शिर्डीला. हॉटेलमध्ये चेंज वगैरे केलं, कपडे वगैरे चेंज केले, फ्रेश झालं थोडं. आता आपण शिर्डीचं मार्केट फिरायला आलोय. दर्शन आपण सकाळी घेणार आहोत, आता फक्त मार्केट फिरणार आहोत, कारण सकाळी आपल्याला लवकर 5ची आरती करायची आणि 8ला निघायचं.
हो, आता फोटो बिटो काढून झालेले आहे.
अजून फोटो काढायचे. ए
अंकल.
हे लास्ट देवदर्शन आपलं या वर्षाचं.
हो, या वर्षाचा.
आता पुढच्या वर्षी आपण सगळं देवदर्शन करू. बस अजून काय, गर्दी भरपूर आहे तरी आज मंडे असून पण गर्दी खूप आहे. बघू आता काय होतं. चला काय काय करू आम्ही तुम्हाला दाखवू, ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
बाय बाय.
चला. तर मित्रांनो आता आपण थोडा प्रसाद घेतलाय.
हे आपली आहे कशी सुंदर आहे ना.
आता जरा आम्ही शिर्डीचा मार्केट एक्सप्लोअर करतोय. हा
तर माझं म्हणणं आहे आता आम्ही शिर्डीला आलोय.
मोठ्याने बोल, माईक बिक ना, मोठ्याने बोल.
तर आम्ही आता शिर्डीला आलोय, बघू शकता दादा आम्ही प्रसाद बिरसाद सगळं घेतलेलं आहे.
कुठे शिवडी?
तर समोरचा व्ह्यू बघा कसा व्ह्यू आहे.
मी काढली व्हिडिओ इथून
नाही येत आहे, नाही येत आहे.
येणार. तर आता मित्रांनो चाललो आहे
साहेब भंडाराला, भंडाराला महाभोजनालय.
भंडारा, सोप्या भाषेत भंडारा. आता आवाज काय येईल का माहिती ना, माईक घरी ठेवला आम्ही, पण जरा जोरात बोलतोय. आता बघू गर्दी काय असते भंडाऱ्याला. भंडाऱ्याला गर्दी असली तरी जेवू, आता मग बाहेर जाऊ, ऑप्शन नाही.
हो, इथे गेला पाहिजे मग, इथे गेला पाहिजे त्या हॉटेलला.
पुढच्या वर्षी काय म्हणणं आहे तुझं?
हा
यासाठी कॅमेरा असं वरती ठेवायला लागतो.
भाई आपने सब आगे रहे.
चला आता आम्ही खातो, जातो भंडाऱ्याला, नंतर भेटतो तुम्हाला.
बोल ना इथे.
चला बाय बाय. मित्रांनो आता आम्ही जेवायला आलोय. तुला ढक्कल काय बोलायचं, काय बोलायचं?
हा माझं बोलायचं म्हणणं एकच आहे, पोटभर खा, जेवढं भेटेल तेवढा खा आणि लाजू नका, बिंदास खा. फुकटचं खा. खूप भारी आहे. चला जेवूया,
रामदास आठवले.
परत जेवायला आलो, परत भूक लागली आम्हाला.
खूप भूक लागली.
आमच्याकडे बजेट आहे ना आमच्याकडे अजून, म्हणून नाही तर आता तुमच्या घरी गेलो असं झोपायला.
हे घ्या पापड, पापड
हे यार पान खायचं होतं.
तर तुम्हाला नंतर भेटतो मित्रांनो, Bye bye.
पान होती. काहीतरी शीख बघ.
वाजवू शकतो.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपला दिवस दुसरामध्ये. ब्लॉग एकत्रच आपण एडिट करू. आता कधी एडिट होईल, काय होईल काय माहिती नाही. आता जस्ट उठलो आहे, तर आंघोळ वगैरे करू, फ्रेश आणि दर्शन करायला जाऊ. एक उठला आहे, हाय कर भाऊ. कसं आपली रूमची सोय कशी वाटली? एकदम स्वस्तात मस्त.
स्वस्तात मस्त, एक नंबर.
जातोय.
रूम जरा मस्तपैकी 700 रुपयात.
हा, 700 रुपये ठीक आहे.
जातात.
आता एक गेला आंघोळीला, दोघं झोपलेत अजून. ड्रायव्हर.
झोपण्यापुरती चांगलं आहे आरामसाठी.
हां, आरामासाठी ठीक आहे. थोडी ना आपल्याला इथं 2-3 दिवस राहायचं असतं, एक दिवसात निघून जातो आपण.
हा.
ठीक आहे, 700 रुपये वरती काय. आता आंघोळ वगैरे करू, झालं फ्रेश झालं.
काय नाही, दोन चादरी आहेत आणि एक बेड आहे, बस झालं.
म्हणजे मुला मुलांसाठी ठीक आहे, फॅमिलीसाठी नाही ठीक, मुला मुलांसाठी ठीक आहे. आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट खाली भेटतो मंदिराजवळ. तिकडं शूट करायला भेटेल का माहिती नाही, तर दर्शन करून झाल्यावर भेटू आणि तो व्हिडिओ काढायला भेटेल त्याच्यात ॲड करेन. काही काय नाही, स्टार्टिंगपासून व्लॉग बघितला असेल तर धन्यवाद. हा व्लॉगचा एंड असेल हा, पण इथपर्यंत पण व्लॉग बघा बस. बाय, काय नाही, नंतर भेटतो तुम्हाला. Bye bye.
तुमचं आता दर्शन वगैरे झालंय सगळं.
झालं, आता चाललो आम्ही
हो झाले. आता चाललो आम्ही, फोटो वगैरे काढू, नाश्ता करू, फोटो वगैरे काढू.
नाश्ता करायला.
आणि दर्शन एकदम मस्त झालं, चांगल्या पद्धतीने झालं. आणि पूर्ण सिस्टीम चेंज केली.
हा.
आम्ही लास्ट टाइम आलेलो 2-3 वर्ष पहिले, वेगळं होतं आणि यावर्षी वेगळंच आहे, एकदम प्रॉपर केलं. काय नाही, दर्शन एकदम मस्त झालं. तुम्ही पण यायचा प्लॅन करत असाल तर नक्की या. आणि आपला
अरे या म्हणजे या, येणे गरजेचं आहे.
आज
जोडे ए ते
थंडीच्या ठिकाणी ते एकदम मस्तच वाटतं आणि देवदर्शन केलंच पाहिजे. आणि बस काय नाही, आता आम्ही मध्ये थांबलो तर थांबून आता ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. बस अजून काय बोलायचं नाही. आपले पण दिवस येतील कधी ना कधी, आपण पण मोठे तर क्रिएटर नाही होणार, पण लोक आपल्याला ओळखतील तेवढं तरी आपण करू नक्कीच. आणि 2026 पासून आपण रील बनायला स्टार्ट करणार आहे, तर तुमचा सपोर्ट असून द्या. तर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला
सबस्क्राईब करा.
बस. भेटू आता लवकरच एका नवीन ब्लॉगसोबत.
के लिए हॅलो.
तोपर्यंत बाय बाय. चला बाय बाय, सपोर्ट करा.
अरे म्हणतो होतो, आता हे बाहेर पडलो. अरे काय किती गर्दी यार.